नमस्कार मित्रमैत्रिणींनो, tharal tar mag या मालिकेच्या सतरा जूनच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, अर्जुनला अर्धवट तुटलेलं सोन्याचं लॉकेट सापडलेलं असतं आणि ते लॉकेट कुणाच्या नावे रजिस्टर आहे किंवा ते कुठून घेतलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्यासाठी ते अद्वैत आणि कलाच्या चांदेकर ज्वेलर्समध्ये जाऊन पोहोचलेले असतात. तेव्हा मात्र तिथे गेल्याच्यानंतर ते लॉकेट कोणाच्या नावाने रजिस्टर आहे किंवा कोणी घेतलेलं आहे हे तपासल्यावर तिथे कालिंदी महाडिक यांच्या नावाने हे लॉकेट तिथे रजिस्टर झालेलं असतं किंवा त्यांनी ते विकत घेतलेलं असतं. आता ही कालिंदी महाडिक आहे तरी नेमकी कोण याचा शोध आता सायली, अर्जुन आणि त्याचबरोबर चैतन्यला घ्यायचा असतो. आणि अद्वैत म्हणत असतो, हे कालिंदी महाडिक यांच्याच नावाने आमच्या शॉपमधून हे लॉकेट खरेदी केलेलं आहे. आता मात्र कालिंदी महाडिक हे काय आहे नेमकं प्रकरण जाणून घेण्यासाठी अर्जुन आणि त्याचबरोबर चैतन्य विचार करत असतात, ही कालिंदी महाडिक आहे कोण. तेव्हा आता त्या लॉकेटचं बारीकाईने निरीक्षण केल्याच्या नंतर त्यावरती एक बर्थ डेट शो होत असते आणि ती म्हणजेच की आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. आणि तेव्हाच आता चैतन्य म्हणत असतो, ही तर साक्षी शिकरेची बर्थ डेट आहे, म्हणजेच कालिंदी महाडिक आणि त्यासोबतच साक्षी शिकरे ह्या दोघींचं काहीतरी कनेक्शन आहे. मग नेमकं काय कनेक्शन आहे याचा शोध घ्यायचाच असं म्हणूनच आता मात्र अर्जुन अगदीच कंबर कसून कामाला लागलेला असतो. काही जरी झालं तरीसुद्धा हे लॉकेट आणि त्याचबरोबर कालिंदी महाडिक आणि साक्षी शिकरे हे नेमकं कनेक्शन काय आहे असा जबरदस्त ट्विस्ट प्रेक्षकांनो आणि या मालिकेला वेगळंच वळण येताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. त्यामुळे सतरा जूनचा हा प्रोमो आणि हा एपिसोड तुम्ही अजिबातच मिस करू नका, कारण आता साक्षीच्या विरोधात भक्कम असे पुरावे अर्जुनच्या हाती लागलेले असतात आणि त्यामुळे त्याच्या मुळाशी जाऊन अर्जुन आणि चैतन्य शोध घेणार असतात. कालिंदी नावाचं हे प्रकरण आता आहे तरी काय, यामध्ये काय गुपित आहे दडलेलं, ही बर्थ डेट साक्षीच्या लॉकेटशी किंवा ह्या लॉकेटशी कशी मॅच होती हे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर पाहत राहा tharal tar mag.